नमस्ते, मी दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष Vijay kaka Kulkarni बोलत आहे. सोमवार दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मुंबई मंत्रालय आझाद मैदान येथे माझ्या दिव्यांग बांधवाच्या अनेक दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागण्या मान्य करण्याकरता जन आक्रोश आंदोलन जाहीर केलेले आहे. त्या आंदोलनासाठी महाराष्ट्र राज्यातील माझ्या तमाम दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थितीत राहून आणि त्या आंदोलनामध्ये असणाऱ्या मागण्या, महाराष्ट्रातील माझ्या दिव्यांग बांधवाला सहा हजार रुपये पेन्शन शासनाने दिली पाहिजे. दिव्यांग बांधवाच्या मुलांना पहिली ते संपूर्ण शिक्षण मोफत मिळाले पाहिजे. दिव्यांग बांधवाला राजकीय आरक्षण मिळाले पाहिजे आणि दिव्यांग कोट्यातून बोगस सर्टिफिकेट काढून नोकरी करणाऱ्याची शारीरिक तपासणी करून बोगस दिव्यांगाची तपासणी लावली पाहिजे. ह्या मागण्याकरता महाराष्ट्र राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थितीत राहून आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन जाहीर केलेले आहे. त्या आंदोलनाला मोठ्या संख्येने उपस्थितीत राहिले पाहिजे. तसेच माझी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री यांना नम्रतेची विनंती आहे की सतरा दोन दोन हजार पंचवीस याच्या अगोदर आमच्या दिव्यांग बांधवाच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. आमच्या जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तरी महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्यांना यांच्या कार्यालयात बसून देणार नाही, याची त्यांनी दक्षता घेतली पाहिजे. पंधराशे रुपये पेन्शनमध्ये माझ्या महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवाचा चहाचा सुद्धा खर्च भागत नाही. तरी महाराष्ट्र सरकारने सहा हजार रुपये पेन्शन दिव्यांग बांधवाला केली पाहिजे. ह्या मागण्याकरता सोमवार दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी तीव्र आंदोलन जाहीर केलेले आहे. त्या आंदोलनासाठी महाराष्ट्र राज्यातील माझ्या तमाम दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थितीत राहिले पाहिजे.